नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद्यांनी, दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी पहलगामला अटॅक केलेला आहे, बरोबर. या संदर्भामध्ये आपण सध्या न्यूजमध्ये सगळ्या बातम्या बघतोय आणि खूप क्रूरपणे या दहशतवाद्यांनी तिथल्या पर्यटकांना, स्पेशली पुरुषांना त्यांचा धर्म विचारून मारायला सुरुवात केली आणि जवळजवळ सत्तावीस लोकांचा त्या ठिकाणी त्यांनी गोळ्या घालून <clears throat> खून केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळं आपल्या भारतामध्ये पूर्णपणे आपली पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी ऍक्टिव्ह झालेली आहे. नरेंद्र मोदी सौदी अरेबियाचा दौरा रद्द करून ताबडतोब एअरपोर्टला पोहोचले. एअरपोर्टलाच त्यांनी आपले गृहमंत्री असतील किंवा मुख्य संरक्षण सल्लागार आहेत यांच्यासोबत मीटिंग केली आणि मीटिंग करून तात्काळ महत्वाचे पाच निर्णय काल त्यांनी जाहीर केले. आणि या पाच निर्णयामधला सगळ्यात महत्वाचा एक निर्णय होता जो पाकिस्तानची त्या ठिकाणी कोंडी करणारा आणि पाकिस्तानला धडा शिकवणारा होता. आणि तो निर्णय म्हणजे त्या ठिकाणी जो सिंधू पाणी वाटप करार आहे जो एकोणीसशे साठ ला पार पडला तो स्थगित केलाय. म्हणजे हा जो अटॅक झालाय हा अटॅक झाल्यानंतर आता सुद्धा त्या अटॅक बद्दल विचार करून लिटरली अंगावर काटा येतोय आणि डोळ्यात पाणी येतोय, आवाज भरून आलाय. ठीक आहे, हा भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी आपल्या फक्त पहलगाममध्येच नाही तर पूर्ण भारतावर केलाय आणि त्याचा परिणाम पाकिस्तानला शंभर टक्के भोगावा लागणार आहे हे आपल्याला पण माहिती आहे. आणि त्या पद्धतीने आपली यंत्रणा ऍक्टिव्ह पण झाली आहे आणि त्यांनी त्याच्यासाठीच पाच जे महत्वाचे निर्णय घेतले त्यातला एक महत्वाचा निर्णय तो म्हणजे हा सिंधू जल वाटप जो करार आहे त्या ठिकाणी काय केलेला दिसतो, स्थगित केलेला दिसतो. आपण जे म्हणतो की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तसंच आहे. नरेंद्र मोदींनी मागे पुलवामामध्ये अटॅक झाल्यानंतर इथून पुढे भारतातल्या कोणत्याही व्यक्तीचं रक्त किंवा पाण्याचा एक थेंब सुद्धा त्या ठिकाणी वाया जाणार नाही असं छातीठोकपणे सांगितलं होतं आणि त्याचाच परिणाम यावेळेस मोदीजींनी ते केलेलं दिसतं. सिंधू पाणी वाटप जल करार जो आहे त्याला स्थगिती दिलेली आहे. हा सर जो त्या ठिकाणी करार आहे तो नेमका काय आहे आणि कधी झाला, त्याचा रिलेव्हन्स याच्याशी काय आहे आणि आता त्याचा पाकिस्तानवर परिणाम काय होणार, ह्या गोष्टी थोडक्यात फक्त चर्चा करू. इथे आपल्याला दिसतं एकोणीस सप्टेंबरला हा करार त्या ठिकाणी पार पडलेला दिसतो एकोणीसशे साठ ला आणि हा करार करणारे त्या ठिकाणी आपले भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळेसचे आणि आयुब खान त्यावेळेसचे राष्ट्राध्यक्ष पाकिस्तानचे, या दोघांनी त्या ठिकाणी सह्या करून केलेला होता. त्याची पार्श्वभूमी काय होती? एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला भारताने त्या ठिकाणी जे पाणी आहे, युद्ध चालू झाल्यानंतर पाकिस्तान आणि भारताचं ज्या काही कुरघोड्या चालू होत्या त्याच्यामध्ये पाणी बंद केलं होतं आणि त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस एकोणपन्नास ला त्या ठिकाणी हा हेच प्रकरण घेऊन जे पाकिस्तान आहे ते युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्राकडे गेलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आमच्या काही गावांचं पाणी भारताने अडवलेलं आहे. आणि त्याच संदर्भाने त्या ठिकाणी जागतिक बँक जी आहे, वर्ल्ड बँक, ठीक आहे, त्यावेळेस I B R D म्हणून ओळखली जायची, ठीक आहे, International Bank for Reconstruction and Development यांच्या मध्यस्थीने आपल्याला हा करार पार पडलेला दिसतो. मग तो करार कधी पार पडला? ती डेट आहे एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता नेमका करार काय, तर याच्यामध्ये पूर्व नद्या आणि पश्चिम नद्या अशा दोन गटांमध्ये विभागल्या गेलेल्या आहेत. आणि या दोन गटांच्या बाबतीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, भारताकडे ज्या पूर्वेकडच्या नद्या आहेत, पूर्व नद्या आहेत, त्या पूर्व नद्या भारताचं नियंत्रण आणि पश्चिम नद्या ज्या आहेत, ठीक आहे, तीन, त्याच्यावरती पाकिस्तानचं नियंत्रण असेल त्या पाण्यावरती, बरोबर. मग याच्यामधली सतलज, बियास आणि रावी या तीन नद्यांचं नियंत्रण भारताकडे आहे आणि इकडे सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्यांचं नियंत्रण पाकिस्तानकडे आहे, बरोबर. आता इथलं शंभर टक्के पूर्व नद्यांचं पाणी भारत अडवून त्याच्यावरती जलसिंचन प्रकल्प, जलविद्युत प्रकल्प आपल्याला काय करू शकतो, निर्माण करू शकतो, बरोबर. इथे पश्चिम नद्यांचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानच्या वापरासाठी त्या ठिकाणी राखीव ठेवलेलं आहे. इतर पाण्यांवरती भारत त्या ठिकाणी काय करतोय, वापर करतोय. आता याच पाण्याच्या संदर्भात हेच पाणी भारताने आता अडवलंय. जे आपण म्हणलं की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आणि जोपर्यंत या दहशतवादाला पाकिस्तान पाठिंबा देणं थांबवत नाही तोपर्यंत हे पाणी बंद राहील. आणि त्याच संदर्भाने भारत सरकारने हा जो निर्णय घेतलाय तो अत्यंत महत्वाचा आहे, कारण या पाण्यावरती नियंत्रण कोणाचं आहे तर ते पाकिस्तानचं आहे. त्याच्यानंतर याच करारानुसार एक सगळ्यात महत्वाचा निर्णय घेण्यात आला होता, तो म्हणजे सिंधू आयोगाची स्थापना. जर समजा भारत आणि पाकिस्तानमध्ये कुठला वाद झाला तर त्या संदर्भाने चर्चा करून तो वाद मिटवण्याचं काम या सिंधू आयोगाच्या मार्फत केलं जाणार होतं. आणि नेमका हाच जो सिंधू आयोग आहे किंवा सिंधू पाणी किंवा जल वाटप करार आहे तो भारत सरकारने स्थगित केलेला आहे. हा सगळ्यात महत्वाचा किंवा आपण असं म्हणू शकतो की पाकिस्तानला त्या ठिकाणी दिलेला प्रायमरी लेवलचा, एकदम प्राथमिक लेवलचा दणका आहे. आणि याच्यापेक्षा मोठे दणके तर शंभर टक्के पाकिस्तानला बसतीलच आणि ते बसायला पण पाहिजे.
या व्हिडिओच्या माध्यमातून पुलवामा आणि त्याच्यानंतर आता हा पहलगाम जो दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला आहे, भ्याडच हल्ला आहे, पाठीमागून येऊनच त्यांनी भारतावर तो हल्ला केलाय, याचा आपण निषेध व्यक्त करून इथून पुढे पाकिस्तान या गोष्टीकडे जाणार नाही आणि भारत त्याचा करारा जबाब देईल, याच्यात काही शंका नाही.